नमस्कार, मी सायराज पाटील रुद्रुरकर, मी भाजपा युवा मोर्चा शहराध्यक्ष आहे बिलोली शहराचा. अ, Jitesh Raosaheb Antapurkar साहेब यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केल्यानंतर सगळ्यात जास्त जर खुश कोण झाला असेल तर हा मी झालो. आणि मी झालो पण आमच्या तालुक्याचे व देगलूर बिलोली विधानसभेतले कार्यकर्ते सुद्धा झालेले आहेत. आणि मी युवकांचं काम करतो, युवा मोर्चाची मला जबाबदारी असल्यामुळं भाऊसाहेब जेव्हा आमदार होते त्यांनी सर्वात मोठी जर संधी कोणती खेचून आणली असेल तर ती लॉजिस्टिक हबची असेल. त्यामुळे देगलूर आणि बिलोलीतल्या विध- युवकांना जवळपास पंधरा ते वीस हजार युवकांना रोजगाराची संधी त्यांनी मिळवून देण्याचं काम केलंय. याच्यापेक्षा जर कोणते असतील तर त्यांनी बस स्टँडचे केले, मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी काम वगैरे केलेले आहेत देगलूर बिलोली विधानसभेत. जितेश भाऊ हे तरुण असल्यामुळं तरुणांना तर मोठी संधी मिळणारच आहे. आणि देगलूर बिलोलीचा विकास आता तर ते अडीच वर्ष होते, ते येणाऱ्या काळामध्ये पाच वर्षामध्ये होणारच आहे. आणि नवीन नवीन जर कोणते म-, महत्वाचे मुद्दे असतील तर ते युवक आहेत आणि धडाडीचे कार्यकर्ते आहेत आणि ते सगळ्यात जास्त आपल्या भागाचा विकास विकास करू शकतात अशी माझी वैयक्तिक भावना आहे.